नमस्कार, मी Ramesh Javir, खरसुंडी जावीर संग्रहालय. आज आमच्या या संग्रहालयामध्ये माझे मित्र नानासो पवार सर यांनी संग्रहालयाला सदिच्छा भेट दिलेली आहे. आणि नानासो पवार सरांची आणि माझा एक ऋणानुबंध असा की अगदी लहानपणी मी ते म्हणजे बिल्डिंग बल्डिंग खात्यामध्ये कामाला होते, तर त्यांच्या हाताखाली मी अगदी बंडिंगचं काम केलेलं आहे. त्यानंतर नानासो पवार सर म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेतही क्लेरिकल विभागामध्ये त्यांनी काम केलं. तर आज अशा ह्या जुना आणि जाणकार व्यक्ती आणि माझ्या जीवनामध्ये मार्गदर्शन करणारी ही नानासो पवार सर माझ्या संग्रहालयाला सदिच्छा भेट दिली. मी त्यांना धन्यवाद देतो आणि माझ्याविषयी काढलेले उद्गार ते अभिप्राय पुस्तकात वाचून दाखवत आहेत.
मी आज रमेश सरांच्या
वाचा.
वस्तू संग्रहालयाला भेट दिली आणि त्यावेळेला मला जो आनंद झाला त्याच्याविषयी मी दोन त्यांच्याकडे दोन शब्द लिहून मी त्यांच्याकडे देत आहे. मी श्री नानासाहेब बापू पवार, राहणार घरणिकी, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, रिटायर एजंट इन्स्पेक्टर. आज दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी श्री Ramesh Javir सर यांच्या काष्टशिल्प वस्तू संग्रहालयाला मी भेट दिली. त्यावेळेला मला जी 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 वस्तू, पशुपक्षी, प्राण्यांची चित्र यांचे दर्शन झाले, ते अतिशय मनाला मोहून टाकणारे व स्फूर्तिप्रदान असे पाहून अगदी अतिशय जुन्या संस्कृतीचे दर्शन घडून आले. रिटायर झाल्यानंतर जावीर सरांनी जी बुद्धी आणि धडपड व समाज जागृतीचे तळमळ तळमळ अनेक वेळा त्यांनी दावून दिली, अतिशय उल्लेखनीय असे आहे.